आसनगाव प्लास्टिक कंपनीला लागलेली आग अजूनही धुमसते. SKI कंपनीत 20 तासांपासून आग धुमसते. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. Shahapur तालुक्यातील आसनगाव औद्योगिक वसाहतीतील SK या प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या कंपनीला सोमवारी सकाळी अचानक भीषण आग लागून या आगीत संपूर्ण कारखाना हा जळून खाक झाला आहे. या कंपनीला लागलेली आग अजूनही धुमसते. 20 तासांपासून ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू आहेत. आग काही प्रमाणात आटोक्यात आली असून मात्र ती आग अजूनही धुमसते. यामध्ये सदर कारखान्यातील प्लास्टिक वस्तूंचा मोठा साठा जळून मोठे नुकसान झालेले पाहायला मिळते. कंपनीला लागलेल्या आगीचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली की इतर कारणांमुळे याबाबत देखील चौकशी सुरू आहे. घटनास्थळी आग विझवण्याचे काम अजूनही सुरू असल्याचे दिसून येत आहे.